नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आमचं सर्व स्वागत आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही हा जो टोमॅटो आहे मित्रांनो, तर हा जे आपला हायब्रिड टोमॅटो आहे मित्रांनो, तर आर्यमान असे या वाहनाचे नाव आहे मित्रांनो. तर बघू शकतात मित्रांनो याला जे कशा पद्धतीने जे आपले टोमॅटो लागलेले आहे, कसा पद्धतीने माल जे लागलेला आहे आणि टोमॅटोची साईज वगैरे बघू शकतात मित्रांनो तुम्ही कशा पद्धतीने बनलेली आहे. तर मित्रांनो जे एक एकरमध्ये जे आपलं टोमॅटो आपला पंधराशेपर्यंत टार्गेट याचा आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडे जे आपल्या टोमॅटोला जास्त वजन झाल्यामुळे जे टोमॅटोचं जे प्लॉट असा पडलेला आहे मित्रांनो खाली, तर एकदम असा फुल माल लागलेला आहे मित्रांनो. बघू शकतात एकदम साईज वगैरे आणि जे असतात ते टोमॅटोचे घस हे बघू शकतात मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीने एकदम माल म्हणजे पानाखाली लपलेला आहे मित्रांनो माल. तर मित्रांनो एकदम असं जे लापरवाहीवर आलेला माल आहे मित्रांनो, हे म्हणजे जास्त पण असं काही नियोजन वगैरे काही एक तर योग्य नव्हतं. तर बघू शकता मित्रांनो माल बघू शकता माल हे बघू शकता, हे बघू शकता मित्रांनो माल बघा तुम्ही मध्ये मध्ये जे आपला टोमॅटोचा माल बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. फुल असे झाड जे एकदम पॅक झालेले आहे. हे बघा मित्रांनो, आता हे बघू शकता तुम्ही, आता हे आता कांड्या किती आहे म्हणजे हे काय आहे, एकदम ॲपल पद्धत आहे मित्रांनो. हे बघू शकता आता हे बघा, आता ही काय लागवड आहे म्हणजे माल आहे का काय आहे आता तुम्हीच बघ शकता मित्रांनो. हे बघू शकता, हे बघू शकता आता एका कांडीला हे बघा, हे बघू शकता मित्रांनो, हे बघू शकता माल एकदम टॉप माल लागलेला आहे टॉप.
फवारणी नाही काही नाही.
तर मित्रांनो व्हिडिओ कसा आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान.